अंगणवाडी जिल्हा परिषदला जोडल्यानंतर मदतनीसांच्या नोकरीचं काय होणार असा प्रश्न महाराष्ट्रातील सर्व मदतनीसांना पडलेला आहे. तर मदतनीस यांच्या नोकरीचं काय होणार याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अंगणवाडी विषयक महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे सर्वात आधी व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला पाहूया जिल्हा परिषदला अंगणवाडी जोडल्यानंतर मदतनीसांच्या नोकरीचं काय होणार. अंगणवाडी जिल्हा परिषदला जोडली जाणार आहे अशी बातमी गेल्या काही महिन्यापासून वाऱ्याच्या वेगाने पसरत आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोन्ही सरकारने मिळून अंगणवाडी जिल्हा परिषदला जोडली जाणार आहे असं वृत्तवाहिनीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यामध्ये मोठा गोंधळ उडालेला आहे. अंगणवाडी जिल्हा परिषदला जोडण्यापूर्वी अंगणवाडी सेविकेला स्पेशल सरकारकडून ट्रेनिंग देण्यात येणार आहे. या ट्रेनिंगमध्ये फक्त अंगणवाडी सेविकेचाच उल्लेख केलेला आहे, त्यामध्ये मदतनीसचा कुठलाही उल्लेख केलेला नाही. काही मदतनीस भगिनींचं म्हणणं आहे की जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये मुलांना खाऊ शिजवण्यासाठी जिल्हा परिषदच्या स्वतंत्र महिला असतात, मग अंगणवाडी जिल्हा परिषदसोबत गेल्यावर अंगणवाडी मदतनीसचं काय काम असणार असा प्रश्न त्यांना पडलेला आहे. अंगणवाडी मदतनीसचं महत्त्वाचं काम म्हणजे अंगणवाडीच्या मुलांना बोलावणे आणि त्यांना खाऊ शिजवून वाटप करणे. जर हे काम जिल्हा परिषद करायला लागली तर अंगणवाडी मदतनीस यांची नोकरी जाणार का असा देखील प्रश्न प्रत्येक अंगणवाडी मदतनीसांना पडलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील संपूर्ण अंगणवाडी मदतनीस यांच्या मनामध्ये एका प्रकारची भीती निर्माण झालेली आहे. तर महाराष्ट्रातील सर्व अंगणवाडी मदतनीस भगिनींनो, जरी अंगणवाडी जिल्हा परिषदला जोडली गेली तरी आपली नोकरी जाणार नाही. तर सर्व मदतनीस यांनी आपल्या मनामध्ये जी भीती निर्माण झालेली आहे ती काढून टाकावी. फक्त सरकारने सूचना दिलेल्या आहेत, पण पक्का निर्णय अजून घेतलेला नाही. जरी अंगणवाडी जिल्हा परिषदला जोडली गेली तरी अंगणवाडी मदतनीसांची नोकरी जाणार नाही. तर हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक मदतनीस भगिनींपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका, म्हणजे याची माहिती सर्व मदतनीस भगिनींना मिळणार आहे. आणि असेच अंगणवाडी विषयक महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.